घरणीचा राजा कुठं बांधलाय?
तिकडं आहे.
ते तुम्ही तुमच्यामुळं ते उजेडात आला आणि नावच केलं गाड्यानं. आज टॉपलाच आहे ते बैल. काय बी म्हणा तुम्ही, काय बी म्हणा.
बैल पळतोय.
होय, ठेवायचंच नाही त्या बैला, ठेवा नादच करायचं नाही, नादच करायचं नाही. तसं आहे. मग चला नाश्ता करूया की का?
काय नाही, नाही नाही नको.
अजून दोन बैल आहेत चांगली चांगली. आवडतं तुमचं बघून लय भारी. असंच मुलाखत घेत जावा. आणि तुम्ही ती एक मधला एक कुठला बैल दाखवला नाही एकदम गरीबाचा बघा, त्यांना हे नव्हतं, काय म्हणते त्याला, भाडं भराय काय नाही हे नाही, त्यांचं पैरं जुळवा की कुठल्या तर तुमच्या इच्छेनं चांगलं आपलं बाबा एखाद्याचं होत असलं चांगलं, एखाद्या गरीबाचं त्याचं घालून त्यांचं बी नियोजन केलं तर चांगलंच होतंय.
हम्म. हा. हम्म.
हा कसं आहे तुम्हाला सांगतो, ही क्षेत्र म्हणजे पैसेवाल्याच आहे म्हणते ते खरंच आहे.
हम्म. हम्म.
लागायचं पाच सहा हजार रुपये लागतेच की काय बी केलं तरी.
तुमचा आहे का बैल?
नाही आमचं घरात आम्ही आता तिघच भाव वारलाय, त्याच्यामुळं काय नाही.
का? हम्म.
घ्यायचं बघू काय दिवसानं, आता काय तेवढ्या तेवढ्यात घेऊन चालणार नाही हो.
हम्म. हम्म. नाव काय तुमचं?
जरा आपलं मानणार राम मोरे.
होय.
आणि हे क्षेत्र चाललंच पाहिजे. या क्षेत्रात कसं आहे, सगळ्याला फायदा आहे त्याच्यामुळं.
हम्म. कोणाला कोणाला फायदा होतो का?
सगळं नव्हती, वडापाववाले नव्हती, गाडी मालकाच नव्हती, म्हणजे भाड्यानं गाड्या येते त्या, मी ड्रायव्हर आहे त्याच्यामुळे सगळ्याला होते ना फायदा.
बरोबर.
भाड्यानं भाडं मिळतंय, ही मिळतंय, सगळ्याला होतं.
हम्म.
आणि तुमचं बाहेर घरणीचा राजा कुठं बांधलाय?
तिकडं आहे.
ते तुम्ही तुमच्यामुळं ते उजेडात आला आणि नावच केलं गाड्यानं. आज टॉपलाच आहे ते बैल. काय बी म्हणा तुम्ही, काय बी म्हणा.
बैल पळतोय.
होय, ठेवायचंच नाही त्या बैला, ठेवा नादच करायचं नाही, नादच करायचं नाही. तसं आहे. मग चला नाश्ता करूया की का?
काय नाही, नाही नाही नको.